चिखलदरा तालुक्यातील चौपन्न ग्रामपंचायती अंतर्गत रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून आज घडीला चाळीस हजार आठशे नव्याण्णव हजार मजुरांच्या हाताला काम मिळत असून सध्या चिखलदरा तालुका महाराष्ट्रातून प्रथम क्रमांकावर आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मेळघाट हा आदिवासी बहुल भूप्रदेश आहे. येथील शेतजमीन ही निसर्गावर अवलंबून असून पावसाळ्यात पाऊस पडतो व डोंगराळ प्रदेश असल्यामुळे येथील जमिनीत पाणी मुरत नसल्यामुळे पिके कमी प्रमाणात होतात. त्यामुळे येथील मजूर वर्गाला दिवाळी व खरीप हंगाम संपताच परप्रांतात रोजगारासाठी भटकंती करावी लागते. अशातच मागील दोन वर्षापासून रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून चांगले काम उपलब्ध होत असून परप्रांतात कामाच्या शोधात भटकंती करणे बंद झाले असून रोजगार हमी योजनेच्या नाला खोलीकरण, जलशोषक चर, धाडीचे बांध, दगडी बांध, गाळ काढणे, शेततळे, घरकुल, गुरांचा कोठा, कंपोस्ट खत, शौचखड्डा, पांदन रस्ता, सीसीटी, डीसीटी असे कामे शेतकऱ्यांच्या शेतात रोजगार सेवकांच्या माध्यमातून केली जात आहे. या कामांमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर फायदा होत असून जमिनीवर पावसाळ्याचे पाणी जागेवरच मुरत असून शेतकऱ्यांच्या विहिरीची जल पातळी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. आता शेतकऱ्यांना याचा फायदा होत असून बाराही महिने शेतकऱ्यांच्या विहिरीला जलसाठा उपलब्ध होत आहे. त्यातून बरेच शेतकरी रब्बी पिके घेऊ लागली आहेत. सर्वच मेळघाटातील मजुरांना आव्हान आहे की परप्रांतात कामासाठी भटकंती करू नये. ग्रामपंचायतीला चार नंबरचा फॉर्म भरून कामाची मागणी करावी. निधीची कमतरता कमी पडू देणार नाही, असे चिखलदरा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जयंत बाबरेकर यांचे म्हणणे आहे. मागील वर्षी म्हणजे सन दोन हजार एकवीस मध्ये आपण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून तीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख नव्याण्णव हजाराचे काम उपलब्ध करून मजुरांच्या खात्यावर पैसे दिले आहेत. यावर्षी पण जास्तीत जास्त काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे तहसीलदार माया माने यांचे म्हणणे आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.